अ, डॉक्टर डे कांबळी जे आहेत त्यांच्या डेंटल क्लिनिकला पंचवीस वर्ष पूर्ण झाली होती. तर त्या अनुषंगाने आमची एक बैठक झाली की अ, आपण समाजामध्ये काहीतरी एक चांगलं काम करायच्या हिशोबाने एक आयडिया पुढे आली की आपण अ, जे गरजू आहेत, जे वयस्कर आहेत, सिनियर सिटीजन्स आहेत, त्यांना अ, फ्रीमध्ये आपण कवळी म्हणजे डेंचर आपण बसवून देऊया. तर त्याच्यासाठी कसं करता येईल अशी एक आपली संकल्पना पुढे आली. मग त्यानंतर आम्ही इन्फिनिटी फाउंडेशन म्हणजे जे आम्ही स्वतः अ, चालवतो त्या अनुषंगाने मग आम्ही एक फॉर्म बनवला, गुगल फॉर्म बनवला आणि मग तो आपण सगळ्या आपल्या पूर्ण डिजिटल माध्यमातून तो सर्क्युलेट केला आणि मग जे इच्छुक होते जवळपास अ, एकशे सोळा फॉर्म भरण्यात आले. त्यानंतर चोवीस मे रोजी आपण सगळ्यांना तिकडे बोलवलं. त्यातून प्रत्येकाचं स्क्रुटिनी करत करत जवळपास पंच्याहत्तर लोकांचा आपण तिथे डेंटल क्लिनिकमध्ये बोलवून त्यांना पूर्णपणे त्यांची मापं वगैरे घेऊन त्याच्यातनं आपण अ, त्यांना पुढच्या सिटिंग्स दिल्या. अशा प्रकारे पाच ते सहा सिटिंग्स पंच्याहत्तर लोकांच्या झाल्या आणि आज त्याची अ, वीस जुलै रोजी आज पहिली बॅच आपण अ, माननीय प्रदेश प्रदेशाध्यक्ष भाजपाचे रवींद्रदादा चव्हाण यांच्या हस्ते त्यांचं अ, वितरण केलं आहे. यामध्ये इन्फिनिटी फाउंडेशन तसेच अ, महत्त्वाचा रोल डॉक्टर कांबळी यांचं क्लिनिक, त्यांचा सर्व स्टाफ आणि मातोश्रीचे अ, रत्नाकर हेगडे यांचं बहुमूल्य सहकार्य लाभलं आणि आजपासून अ, ते याच्यानंतर पण पुढे जे काही बाकी आहेत त्याचं हळूहळू वितरण होईल.
आज किती जणांना कवळ्या वाटल्या?
आज आपण आज सतरा लोकांना पहिल्या बॅचमध्ये दिलेले आहेत. पुढची बॅच जशी जशी तयार होईल तसं तसं त्याचं वितरण करण्यात येईल. धन्यवाद.